श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये उद्या सर्वपित्री अमावस्या आहे, त्या अमावस्येला काय करू नये ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. काही खास उपाय आणि तोडगे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यावर्षी सर्वपित्री अमावस्या 21 सप्टेंबर म्हणजेच रविवारी या दिवशी आहे आणि हा दिवस आपल्या पितरांची कृपा मिळवण्यासाठी तसेच त्यांच्या आत्म्याला शांती देण्यासाठी अतिशय शुभ मानला जातो. आयुष्यातील अडचणी दूर करण्यासाठी काही उपाय व तोडगे मी तुम्हाला सांगणार आहे. या दिवशी तांदूळ, तीळ आणि पाणी दक्षिणेकडे तोंड करून अर्पण केल्याने पितरांची आत्मा तृप्त होते आणि घरातील अडचणीही दूर होतात. संध्याकाळी घरात तुपाचा दिवा लावून पितरांना नमस्कार केल्यास त्यांच्या कृपेने कुटुंबात सुख, शांती व आरोग्य राहते. शुद्ध तांदळाची पेज बनवून पितरांना जर तुम्ही अर्पण केला तर घरात धान्यधान्यांची भरभराट होते. घरासमोर पक्ष्यांना धान्य टाकल्याने पितरांची कृपा लाभते आणि घरातील नकारात्मक ऊर्जा ही नाहीशी होते. कुत्र्याला भाकरीवर तूप लावून खाऊ घातल्याने पितर प्रसन्न होतात आणि घरातील संकटेही दूर होतात. या दिवशी गाईला शुद्ध दूध पाजल्याने पितरांच्या आत्म्याला शांती मिळते आणि पापांचा क्षय होतो. पितरांना आवडलेली फळं अर्पण केल्यास त्यांच्या कृपेने घरात प्रेम आणि एकता राहते. नदीकाठी किंवा पाण्याजवळ तर्पण केल्यास पितरांचा आत्मा हा तृप्त होतो आणि अडथळे जीवनातील दूर होतात. पितरांच्या आत्म्यासाठी शांत प्रार्थना केल्याने त्यांच्या कृपेने आयुष्य दीर्घ आणि निरोगी राहते. या दिवशी गरिबांना अन्नदान केल्यास पितरांचा आशीर्वाद नेहमी आपल्या पाठीशी राहतो. शक्य असल्यास एखाद्या ब्राह्मणाला दक्षिणा दिल्यास पूर्वजांच्या आत्म्याला शांती लाभते. घरातील वडीलधाऱ्यांचा सन्मान व सेवा केल्यास पितरांची कृपा आपोआप मिळते. शेतकऱ्यांना धान्य दान दिल्यास घरातील आर्थिक संकटेही दूर होतात. कुशा आणि तुळस पाण्यात टाकून तर्पण करणे हा अत्यंत शुभ उपाय आहे. गाईला गवत घालून तिच्या अंगावरून हात फिरवल्यास पितरांचा आशीर्वाद मिळतो.
या दिवशी ओम पितृदेवताभ्यो नमः असा जप करणे हा प्रभावशाली उपाय आहे. पितरांना मिठाशिवाय अन्न अर्पण करणे आवश्यक आहे, कारण ते त्यांना शुद्ध अन्न मानले जाते. पितरांना नमस्कार करताना त्यांचे चांगले गुण आठवले तर आपल्या आयुष्यात सकारात्मक विचार वाढतात. श्राद्धातील अन्न कांदा लसूण टाळून शुद्ध बनवले पाहिजे, त्यामुळे पितर हे प्रसन्न होतात. श्राद्धाच्या वेळी दिवा नेहमी दक्षिणेकडे लावल्यास घरावरून संकट दूर होते. जलचर प्राण्यांना अन्न दिल्यास पितरांचा आशीर्वाद मिळतो. जर घरात कधी वाद होत असेल तर पितरांची आठवण करून शांत बसल्याने घरात सौहार्दही वाढतो. पितरांच्या नावाने झाड लावल्याने त्यांचे आशीर्वाद कुटुंबावर राहतात. गरिबांना कपडे दान दिल्यास पितरांचा आत्मा तृप्त होतो. या दिवशी भगवद्गीता 51 69 11.